तर बघा, काय शासन निर्णय झाला वित्त विभागाच्या याच्यात काय म्हटलेलं आहे. दिनांक 28 एप्रिल 2022 रोजीच्या अधिसूचनेन्वये तसेच दिनांक 2 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चित करताना वेतन कमी निश्चित होत असल्यास ते पुढील टप्प्यावर निश्चित करण्याबाबत वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 28 एप्रिल 2022 रोजीच्या शासन अधिसूचनेन्वये सातव्या वेतन आयोगाच्या वेतन श्रेणीत S27 1,18,500 ते 2,14,100 याऐवजी 1,23,100 ते 2,15,900 अशी सुधारणा करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 2 जून 2025 रोजीच्या निर्णयान्वये वेतन त्रुटी निवारण समिती 2024 खुल्लर समितीच्या शिफारशीनुसार 71 संवर्गाच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या दिनांक 28 एप्रिल 2022 रोजीच्या अधिसूचनेन्वये व दिनांक 2 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना पूर्वीच्या सुधारित वेतन श्रेणीमधील वेतनापेक्षा कमी टप्प्यावर वेतन निश्चित होत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांचे वेतन संरक्षित करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आता पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. वेतन त्रुटी निवारण समिती 2024 खुल्लर समितीने केलेल्या शिफारशीनुसार दिनांक 13 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे पूर्वीच्या असुधारित वेतन श्रेणीमधील वेतनापेक्षा सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन कमी निश्चित होत असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांचे त्या वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्याबाबत वित्त विभागाच्या दिनांक 2 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. त्याच धर्तीवर वित्त विभागाच्या दिनांक 28 एप्रिल 2022 रोजीच्या अधिसूचनेन्वये तसेच दिनांक 2 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करताना ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे सुधारित वेतन श्रेणी लागू करून वेतन निश्चिती करतेवेळी जर वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असेल तर अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या सुधारित वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करावं. सदर प्रत्येक प्रकरणी लेखा व कोषागार कार्यालयातील वेतन पडताळणी पथकाने काटेकोरपणे तपासणी करून तदनंतर वेतन निश्चिती अंतिम करून पुढील कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.